संपूर्ण जगाला प्रेम, दया आणि क्षमेची शिकवण देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव गुरुवारी नांदेड शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जगात सौख्य, शांती लाभावी यासाठी प्रभू येशूंकडे साकडे घालत शेकडो ख्रिश्चन बांधवांनी वझिराबाद येथील मेथोडिस्ट चर्चमध्ये जाऊन प्रभू येशूंचं दर्शन घेतलं.
सर्वप्रथम मी परमेश्वराला धन्यवाद देतो आणि 2025 वर्षाच्या नाताळ सणानिमित्त सर्व ऐकणाऱ्या नांदेडवासियांना, सर्व चर्चेसला आणि इतर बंधू भगिनींना मी नाताळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म दिन किंवा त्याचं स्मरण, त्याची आठवण नाताळ या निमित्ताने साजरी करत असताना आम्हाला मेथडिस्ट चर्च नांदेड आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि या माध्यमातून आम्ही दरवर्षाप्रमाणे कॅरल सिंगिंगच्या माध्यमातून घरोघरी प्रभूची सुवार्ता सांगून त्याचं देवाचं गौरव करत असतो. आणि त्यानंतर संडे स्कूल, महिला मंडळ, मेथडिस्ट मेन, MYF असे हे जे छोटे आमचे ऑर्गनायझेशन कमिटीचे पार्ट आहेत, त्या माध्यमातून अनेक सोशल, स्पिरिच्युअल आणि कल्चरल ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. त्याद्वारे परमेश्वराचं गौरव, महिमा केला जातो. प्रभूची स्तुती असो. मी पुन्हा एकदा सर्वांना या नाताळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये शांती, आनंद, प्रीती, प्रेम, सद्भावना या गोष्टीच्या तत्वगुणांसह तो आला आणि त्याने त्या प्रकारे जीवन जग जे काही सेवा त्याने केली त्यातून त्याने दाखवून दिलं की तुम्ही मित्रावर प्रेम करता हे तर कोणी करेल, परंतु तुम्ही तुमच्या शत्रूवर प्रीती करा. याच्याही या प्रेमाच्या परमोच्च बिंदूकडे त्याने निर्देश केलेला आहे. आणि नम्रतेचा सर्वोत्तम उदाहरण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आहे. स्वर्गाचा पुत्र असून स्वर्गीय वैभव सोडून त्याने देहधारी होऊन गायीच्या गोठ्यामध्ये तो जन्म घेतला आणि सर्व प्रकारे तो लीन, नम्र, रिक्त झाला. हा संदेश आम्हा आजच्या या धावत्या युगामध्ये आणि या काळामध्ये वैश्विक शांतीसाठी आणि आमच्या राष्ट्रीय शांतीसाठी, ऐक्यतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण गुण प्रत्येक मानवाने जर अवलंबल्या तर घरापासून तर संपूर्ण विश्वापर्यंत शांती, आनंद आणि प्रेम, सद्भावना याद्वारे ऐक्यता राहील, आनंद राहील, प्रेम राहील. हीच शिकवण आज नाताळ निमित्ताने प्रभू येशूच्या माध्यमातून जन्मदिनाच्या या स्मरणातून परमेश्वर आम्हाला देत आहे, मार्गदर्शन करत आहे.
सर्वप्रथम मी आज सर्व माझ्या देशबांधवांना, माझ्या नांदेडवासियांना सगळ्यांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कारण आजचा दिवस हा आमच्यासाठी अति पवित्र आणि अति उत्तम दिवस म्हणून आम्ही यांना मानतो. कारण आजच्या दिवशी आमचा शांतीचा पुत्र येशू ख्रिस्त याचा जन्म झाला, ज्यांनी आम्हाला आमच्या दारिद्र्यातून, आमच्या पापातून आम्हाला मुक्त केलं आणि आम्हाला ज्यांनी ह्या जो आता नवीन दिवस दाखवला, ज्यांनी आमच्या ह्या स्थानावर आम्हाला आला, ज्यांनी आम्हाला उंचावलं, त्याचा गौरव करण्यासाठी आजचा हा दिवस आम्ही साजरा करीत आहे. आजच्या दिवशी आम्ही सर्व आपल्या जगामध्ये, आपल्या विशेषकर भारतामध्ये सुख शांती नांदो, सर्वांना सौख्य लाभो आणि जे काही दुष्ट शक्तीचा प्रसार आमच्याकडे होतो तो तिथून दूर हो आणि आमच्या देवाने आमच्यासाठी, या देशासाठी चांगली समृद्धी आम्हाला देवा अशी आम्ही आज प्रार्थना केली. आम्ही 8 दिवस आम्ही प्रभू ख्रिस्ताचा सुसमाचार, शुभ संदेश घरोघरी पोहोचून प्रत्येक घरामध्ये आम्ही याचा संदेश आम्ही पोहोचवला आणि हा प्रचार केला की आमचा देव हाच हा खरा शांतीचा प्रभू आहे. कारण ज्यांनी प्रभू आता सरनं सांगितल्याप्रमाणे जी शिकवण दिली की आपल्यावर प्रेम करा, हे सगळेजण शिकवतात, पण वैर्यावरही प्रेम करा, ही शिकवण फक्त येशू ख्रिस्ताने आम्हाला दिली आणि त्याचप्रमाणे आमचं जीवन आम्ही घालवतो आणि त्यासाठी ख्रिस्ती समाज आज विशेष करून आज आनंदोत्सव साजरा करतो. आता चर्च झाल्यानंतर आम्ही एकमेकाला भेटलो, एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि ह्या आनंद आम्ही सर्व प्रत्येकाच्या घरी जाऊन आणि आम्ही गोडधोड खाऊन आज व्यक्त करीत आहोत. Thank you.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.